चला, पुन्हा एकदा वाही टू पिकअप.
ईश्वरपूर.
ईश्वरपूर. हा, काल काल कराड, आज ईश्वरपूर.
काल कराड.
कारण की आजच्या दिवसाची राहिलीत कामं. आणि असं नाही, विषय असा आहे की किरकोळच काम आहे ती खरं, गाड्या पुढे पेंडिंग आहे. आता हे ऑफ सीझन चालू आहे, त्यामुळे सगळी गाड्यांची कामं करून घेतली जातात.
होय.
जे असे ह्याला गाड्या असतात ना भाड्याला वगैरे ट्रान्सपोर्टला, त्या या टायमिंगला सगळी कामं करून घेतात पावसाच्या ह्याच्यात.
ट्रान्सपोर्टला वगैरे. हा.
त्यामुळे आपण पेंडिंगवर आहे, तरी पण आम्ही गडबडीत गडबडीत लागलोय. आता आजचा आहे तिसरा दिवस, आज शेवट, म्हणजे आज सगळी काम होती ते आता फक्त एक राहिले कलर काम. आणि त्यामुळे व्हिडिओ पण आज पण असा येईल आणि मैदान वगैरे छोटासा येईल.
असा येईल म्हणजे छोटासा येईल.
आणि मैदान वगैरे चालली बघायची. खरं तोपर्यंत मी चौकशी केली मैदानाची, तर तिकडे तिकडे लंपी लंपी लंपी, दुसरं काय ऐकायचं गाव ना. लंपीच्या प्रादुर्भावामुळं
अमरापूरचं मैदान कॅन्सल झालं.
कॅन्सल आणि लागलाय आसपास लंपी याला, त्यामुळे आपल्याला लय सावध राहिलं पाहिजे.
हम्म.
म्हणून मैदान करायचे. आता या पिकअप आपलं आलं की फेरं बिरं चालू. मैदान जर कॅन्सल झाली सगळे तर मग जायचं आपण कुठं कुठं लांब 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 लांब, म्हणजे जिथं फाटी चांगली तिथं रायबा शेटला, बाबऱ्याला, ब्रह्माला, कोणी कोण राहिलं.
बाजी नाही इतक्यात.
बाजी आता नाही रे, वेट अँड वॉच.
तीनच आता फक्त. बाजीला लय विश्रांती द्यायची. उन्हाळ्याच्या सीझन मध्ये पहिल्यांदा आपल्या भागात का पळना.
हे पिकअप मुळे जरा थांबलंय. आता बाह्या शेटन ते गेलेत वैरणीला, वैरणी सोय करायला. म्हटलं त्यासनी तिकडे सोरा लावले. चला म्हटलं बल्ली शेट आलाय आज, म्हटलं लवकर जाऊया.
मग आज काय काम आहे? काल तुम्ही कॅरेज बसवून घेतलंय, शिडी लावून घेतली.
काल काय रे ते? आज काय करायचं ते माझ्या ध्यानातच येत नाही. हाफ हाफ रेसिंग लाईनी आणि जरा एका साईडला अजून गाडी वाढते जरा डाव्या साईड.
का?
ती खालचं ती मेन असते का नाही काय एंड एंड ती ह्याच माहिती ग, पहिल्यांदा आपण पडलो यात.
हे इकडे एक्सपर्ट आहे ती.
ती एंड जाम आहे.
कसलं बिल, कसलं लायसन आहे यांच्याकडं?
बिल्ला.
बिल्ला.
बिल्ला आहे. कुठला बिल्ला आहे? बिल्ला कसला आहे तुझ्याकडे? बॅच बिल्ला, बॅच बिल्ला आहे.
बॅच बिल्ला.
असं पितळच आहे गोल.
गोल. आणि त्यामुळं विषय हार्ड आहे. बल्ल्या भाऊजींचा सगळं माहितीये.
कमेटी आलेली बल्ल्या भाव म्हणू नका, समालोचक बल्ल्या भावाला.
होय हो.
शेनकरांचा बुलंद आवाज. हा
<laughs> शिवसेनकरांचा
बुलंद आवाज. बल्ली, बल्ल्या, बलप्या, प्रवीण.
लाजून लाजून लाभ. होय हो.
हा.
आज तुम्ही काल नव्हता, तर काल एक आपली फॅमिली मेंबर्स भेटायला ते भाऊ बहीण आणि त्यांच्या आईला घेऊन, तर त्या ताई बाजीजवळ येऊन एवढ्या इमोशनल झालेल्या, तर त्या पुढं सगळं बघणारच आहेत आपली फॅमिली.
हा. त्या बाज्याचं वैशिष्ट्य त्या बाज्याचं वैशिष्ट्यच पाहिजे.
हा.
म्हणजे जास्त करून लेडीज वर्ग तिकडं आहे बाज्याकडे.
त्या काय म्हणल्या ताई की मी ज्यावेळेस पहिल्यांदा बाजीला इथं बघितलं आपल्या दावणीला, त्यावेळेसच म्हणल्या मला त्याच्याविषयी एक वेगळं आकर्षण वाटले.
तेच की.
आणि त्यांचा भाव आलेला, भाव आलेला ना, तर ती रायबाचा फॅन.
थांबा.
मग अशी गेला होता, त्याला बघितलं इथं लपून बसला.
त्यांचं भावाच नाही आवडतो रायबा.
त्यांच्या भावाला रायबा आवडतो आणि त्यासने आवडतो बाजी, बाज्या.
बाज्या.
मग त्या कुठल्या आहेत माहितीये का?
बाज्या.
मन्या मन्या.
हा, हिंद केसरी मान्या, म्हणजे तिकड घाटावला.
घाटावर. आणि ते घाटातल्या शर्यती बघतात आणि फक्त आपल्या बाजीचं काय असलं
बाज्या गेला, रायबा गेला मैदानात की तेवढाच गट बघते ती.
तेवढाच. हा, मग हे असं प्रेम आहे सगळ्यांचं. त्या म्हणल्या एवढं म्हणजे एवढ्या गडबडीत होतो तरी घेऊन आले त्या हट्टानं भावाला की नाही चल मला बघायचंच आहे आज काय पण करून. <laughs> तर चला, असंच प्रेम राहू दे आपल्या नंदींच्यावर.
आणि हा व्हिडिओ येणार आहे आज आयफोन मधनं.
हो.
कारण ते मी काल दिवसभर नव्हतो, त्यात व्हिडिओ झालेला नाही. मग मग तिला म्हटलं हा व्हिडिओ इकडं सोड.
कारण ह्यांनी म्हणलं की मग म्हणजे फॅमिली भेटायला आलेली तर तो व्हिडिओ तिकडे जाऊ दे. आणि कालचा म्हणजे सात जोडीचा चॅनलवरचाच व्हिडिओ झाला पाऊण तासाचा, वाईच कमी 41 मिनिटाचा. त्यामुळे तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
जाऊया का?
चला जावा, टाटा बाय बाय.
चल.
लवकर या.
जाऊ दे तरी.
<laughs> लवकर.
जाऊ का?
त्याला घेऊन जावा, तुम्हाला लय भारी टाइमपास होईल. सगळी ईश्वरपूर मधली, सगळी ईश्वरपूर मधली कुत्री येतील तुमच्या मागणं. दुपारचे 1 वाजलेत आणि आपल्याला भेटायला सबस्क्रायबर्स आलेत, म्हणजेच आपली यूट्यूब फॅमिली. पण आता ह्यांनी नाहीत, गेलेत गाडीचं काम कराय. तर मी आणि दुर्गा आम्ही दोघी जण निघालोय. घरात पण तयारी चालू आहे, पण आधी फॅमिली म्हणून आम्ही आता भेटायला निघालोय. लेडीज आहेत, व्हिडिओत आल्या तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करतो. तर ताई आणि दादा पुण्यावरून आलेत. कुणीकडे गेलेला काय?
कोल्हापूरला मावशी आहे.
हा हा, रक्षाबंधन. आणि ह्या आई?
मम्मी.
आई बसलेत गाडीत. चला तर बघूया, रायबा बाजी कोण आवडतं जास्त?
मला बाजी खूप आवडतो.
होय काय?
खूप म्हणजे खूप आवडतो बाजी.
तर आपल्या बाजीचं वैशिष्ट्यच आहे, बऱ्यापैकी सगळ्या लेडीज फॅन्स आहेत आणि सगळ्यांचा आपल्या आशीर्वाद त्याला लागणार आहेत.
हो.
उभाच राहिलाय बघा बाबऱ्या.
एक मिनिट, मी गेट उघडते का बघते. तर ताईंना बाजीला हात लावायचाय. त्याला हळू इकडनं नको, ब्रह्मा उठला तर प्रॉब्लेम आहे, पळायला परत कळत नाही.
लात नाही ना.
नाही नाही, चला तिकडे चला. हा समोर असं आडवं उभं राहिले का टेन्शन नसतं.
खूप आवडतो मला बाजी, खूप म्हणजे खूप.
खूप <laughs> बाजी.
त्याला भेटायसाठी खास आम्ही तिकडनं, म्हणजे हे तसं इकडे आउटसाईडलाच येतं ना.
हो हो हो, आता एक दोन किलोमीटर.
पण म्हणलं परत कधी भेटायला म्हणजे बघायला भेटेल की नाही काय माहिती नाही.
<laughs>
म्हणजे त्याला बघितलं की असं मन भरून येतं.
होय ना, त्याचं काय वैशिष्ट्य आणि त्याला कळ समजतं बरं का, आपल्या जिवाळ्याचे आलं त्याच्या पण डोळ्यात लगेच पाणी उभं राहतं. डोळ्यात पाणी उभं राहते, डोळे झाकायला लागले.
खरं एवढ्या लांब आहे पण असं काय माहिती काय फारच हे वाटतं मला त्याच्याबद्दल.
जवळीक वाटतं ना ताईंचं. आत्ता पण कंठ दाटून आलंय. काय वाटतंय तुम्हाला, आपल्या बाजी करेल का नाही आपलं नाव? आपल्या फॅमिलीचं नाव केलं पाहिजे.
करू किंवा नाही करू पण त्याची वेगळीच जागा आहे.
जागा आहे. कायम कमेंट येतात, नंतर फोन पण येतात की दादा बाजीला कधी विकू नका. तर बाजी म्हणतेतच, म्हणजे पहिल्यापासनं पळू देल अगर न पळू देल, पण कायम दावणीला राहणार आहे.
मी पण कमेंट केली होती. हम्म.
आणि असं असतं आपला स्वार्थ जास्तच की हा पळालाच पाहिजे. तर मागच सांगितलं सगळ्यांनी, त्यावेळेसच आपण काहीतरी निर्णय घेतला असता, पण नाही, कधीच नाही बाजी आपला जाणार दावणीतनं. त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही, नेहमी दिसणार व्हिडिओ. अहो पुण्याला गेला होता तर ह्यांनी
पुण्यालाच बघायला जायचं होतं पण ते काळेवाडीला होतं ना, मग ते थोडस.
लांब आहे का?
हा नाही, लांब नाही, तसं जवळच आहे.
हा
पण तरी पण जरा थोडस तिकडं कसं जायचं थोडं वेगळं वाटत.
हा हा हा, नाहीतर इथं दादांनी बऱ्यापैकी सगळ्यांना दाखवला.
हा,
हा
काहीच करत नाही खरं असं.
नाही करत, त्याला समजते. त्यावेळेस पण काळेवाडीच्या पुण्याच्या ताईंचा फोन आलता, व्हिडिओ कॉल, तर रडत होता ह्यो पण, त्याचं दुखत होतं नाही त्यावेळेस.
हो, मग तेव्हा मला पण करायचं होतं पण काय कॉन्टॅक्ट करायला असं काही नव्हतं. मी इन्स्टाला मेसेज केले होते पण तिथं काही रिप्लाय नाही.
नंबर पर्सनल का?
नाही, आपलं रायबा ते हे ना इन्स्टाला.
हा, त्याच्यावर इन्स्टाला पर्सनल केलेले काय?
हा, की त्याच्या आधी सगळ्यात आधी खूप जण म्हणत होते की बाजीला विका विका, तो कातरत होता तेव्हा.
पर्सनल आम्हाला
मी तेव्हा केलं की दादा काही झालं तरी विकू नका.
हा नाही, आम्हाला काय होतंय खरं सांगू का ताई, ह्या चॅनलचं त्या चॅनलचं सगळं मॅनेज करता करता पर्सनलमध्ये जायला वेळच भेटत नाही.
हम्म.
आणि तिथं गेलो आणि मेसेज बघितलं, रिप्लाय दिला नाही तर वाईट, ते तर जास्तच वाईट वाटतं.
हम्म.
असं होतं. आता आम्हाला फेसबुकचं अजून आम्हाला म्हणजे करायला लक्ष द्यायला वेळ नाही.
हम्म.
फेसबुकचं अजून आपल्याला ही करायचं, पेज ओपन करायचंय.
खरं तर व्हिडिओ रायबापासूनच बघायला सुरुवात केली होती आम्ही तुमचा पहिल्यांदा, म्हणजे मी व्हिडिओ बघितला होता रायबाचा तुमचा, फार लहान होता एकदम, म्हणजे असा पांढरा शुभ्र, म्हणजे तुमचे असे छोटे छोटे हे यायचे ना युट्यूबला शॉर्ट.
होय काय? <laughs> हा, शॉर्ट व्हिडिओ आम्ही ते मोठ्याच छोटं करून टाकायचं कारण.
हम्म. तेव्हाच बघायला तेव्हापासून सुरुवात केली. नंतरून बाजी जसा इथं आला, पहिल्यांदा इथं बांधला होता तुम्ही त्यांच्याकडून आणला, तेव्हापासूनच काय माहिती काय त्याच्याबरोबर असं एक वेगळंच हे झालं.
हो, नात.
<laughs>
तेव्हाच वाटत होतं उलट ह्यांनी घेतला किंवा हे केलं. काय माहिती काय पहिल्यापासूनच असं वेगळं वाटतंय त्यात.
आणि म्हणजे बाजी ज्यावेळेस आपल्या दावणीत आला नाही त्यावेळेस यांनी बोलायचं की घेऊया घेऊया. पुन्हा एकदा एका डॉक्टरांनी मागितला ना, मग नाही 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 चाललेलं, आपल्या म्हणजे बजेटमध्ये बसत नव्हता.
हम्म.
पण शेवटी ह्यांचे मित्र म्हणलं की जाऊ दे, लांब जात नाही, डोळ्यापुढं पण राहील, आपल्याच दावणीला असू देल, मग आपण घेतला.
नाही, तो लक्ष्मीच आहे खरं.
ओक्याच्या डोळ्यातनं
तो करणार काय ना काहीतरी.
लक्ष्मी करणार हो. संयम ठेवायचं. एवढ्या मैदानानं झाले का
वाईट दिवस प्रत्येकाचेच असतात.
किती, म्हणजे आपण तर पहिलं वर्ष 1.5 वर्ष झालं ज्यात पडलोय, किती माणसांची वर्ष जातेत.
हम्म.
आम्ही असा म्हणजे आता मनस्थिती म्हणजे मनाशी ठाम केले की ज्यावेळेस आता कालच्या व्हिडिओत का परवाच्या व्हिडिओत त्यांनी बोलत बघा, ज्यावेळेस वाटल की बाबा ही पळणार आहेत त्यावेळेसच मैदानात आता काढायचं.
हम्म. खरं तर मला तर पर्सनली छकडीमधलं काहीच कळत नाही, कारण आम्ही घाटावरचे बघतो.
नाही होय काय? हा ते हा
हा, चार बैल, त्याच्यामुळे तिकडचं जास्त वेळ मला सगळ्यात जास्त तिकडचा आपला मन्या, कारण आमच्यापासून खूपच जवळ येते.
हो, ताईंच्या तिथल्या जवळच्याच आहेत.
हम्म. हा.
आलेत कमेंट रायबाला दर्शनाला आणा तिथं.
हो.
बघूया आता आपली गाडी आहे.
आणि ह्यांच्यासाठी मेन म्हणजे बाजीसाठी आणि त्यांच्यासाठी मी फक्त तेवढ्यापुरतच तेवढाच बघते. तुम्ही सांगितलं ना गट ते तो तेवढ्यापुरतच फक्त, बाकी नाही काही.
युट्यूब. हा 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 <laughs> एवढं टाइम नाही. तुमच्या घरी काय नंदी वगैरे नाही काय?
असं नाही, आमच्याकडे नाही. आमच्या आजूबाजूला आहेत भरपूर, पण आमच्याकडे नाही.
मग तुम्ही काय करता?
माझं MCom झालं.
मग आता जॉब करते?
हा, जॉब करते.
जॉबला बघा, जॉबला आहेत आणि वेड कशाचं तर Bailgada Sharyat. <laughs>
पहिल्यापासून खरं तर मन्यापासूनच वेड लागलाय खरं तर.
होय ना?
हम्म.
मण्याचा मी म्हणजे मी बघायची ह्याला युट्यूबला, पण त्यावेळेस काही माहीतच नव्हतं एवढं काय.
हम्म.
पण जसं रायबा जन्माला आला त्यावेळेस मग आम्ही डीपमध्ये गेलो म्हणून मग.
आम्ही तर आता तसं मन्या गेल्यापासून जसे म्हणतात घाटाला पण मजा नाहीच राहिली तशी, बघायला बघू वाटत नाही आता.
होय ना? एखाद्या नंदीवर जीव बसला की ते गेला की मग नाही.
जीव बस. तरी त्याच्यानंतर आता चिमण्या चांगला पळतोय.
चिमण्या बकासूर काय विषय नाही.
चिमण्या. बकासूर इकडं छकडीत पळतो, इकडं चिमण्या आमचा जवळीकरांचा.
नाही नाही, तो चिमण्या नाही, आमचा चिमण्या जवळेकरांचं.
तुमच्या तिथं पुण्यातलाच
हा, म्हणजे मन्याचाच, त्यांच्याच दावणीतला आहे तो.
हा, तिथं ते जमान्याचंच दावणीतला त्यांचा चिमण्या.
होय काय?
हम्म.
ते आम्हाला मग एवढं काय माहित नाही. ती चार बैलातच पळतात काय?
हा, चार बैलात.
हा, त्यामुळे चालतंय ते. धन्यवाद आल्याबद्दल. दादा तुम्ही काय करता?
रायबा देतोय का लावून?
इकडे ह्याला असतो गावात.
गावात? हा हा होय काय?
गावच आहे आमचं पण तसं तिकडे. पाबळ, पिंदूर पाबळ.
हा हा, रायबा देते की बघा आधी थोडस, म्हणजे ती मी असली की
तो मारतो का?
दिली का नाही?
<laughs>
चल.
लात मारतो का?
लात नाही मारत.
लाग.
दचकतो.
जसं आता जरासं ही झालं, त्याच्यात बदल झाला, पण खाद्य बदलल्यापासून ना.
व्यसन घातली का त्याला परत?
हो हो, पाईपची व्यसन घातली की लगेच, कारण कंट्रोल बाजीला सगळी धुवून वगैरे काढली, आता हाय बाजी बरं आहे.
त्याला फार जखम झालती बाजीला.
ब्रह्माशेट उठलेत आता. मी जिथं असेल तिथंच येणार लाड करून घ्यायला.
त्याला फार लागायचं.
हो, आज आता इथं उभा राहिला नाही, काल आली नव्हती नाही तर आता आला बघा. दाबणार तिकडं काय पण करणार, पण जवळ येणारच.
तो मारतोय पण.
आमच्या दादाला हा रायबा फार आवडतो.
होय काय?
तो म्हणत होता मी म्हणलं ना त्याला फेऱ्याला जाणार आहेत आज, तर तो म्हणला मग रायबा नाहीये मग काय, म्हणलं मला बाजीला बघायचंय काही.
रायबा आवडतो. नाही नाही, रायबा काय झालं तर मग असं तसं गाडीचं काम अपूर्ण राहिलंय, तर एकदा मिस्त्रींनी हातात काम घेतलेलं सोडलं तर परत लवकर घेणार नाहीत ना.
रायबा
या की दादा, हात लावा, नाही काय करत.
केवढा पांढरा शुभ्र होता खरं आधी लहानपणी.
आत्ता आणि पांढरा झालेला, आता आणि तसाच झालाय. लाड करून घेतो आणि परत जरा लक्षात आलं की मग जरा <laughs> असा येतो.
शिंग बिंग फार वाढली.
मोठा झाला हो आता,
हम्म.
मोठा झाला आता.
व्हिडिओत आणि प्रत्यक्षात असं भारीच वाटते एकदम.
होय ना बघितल्यानंतर. तर बहीण भाऊ आलेत, रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
<laughs>
हा पण भाऊच आहे.
हो भाऊच आहे. रक्षाबंधन करायला यायचे, राखी आणलेत. आता बघूया कधी वेळ मिळतोय. घरात पाहुणे यायला लागलेत, मग ते गेलेत की आम्ही ठरवलेलं तर 6 वाजता यायचं संध्याकाळी.
हम्म.
तिने संजेला करूया म्हणलं.
ये चल.
ताई आणि दादा आता निघालेत. कसं वाटलं भेटून?
मस्त.
वाटलं ना?
फोटो घेऊ का?
हा सेल्फी.
तर चला निघालेत. यानंतर
हो.
तर त्यांच्या आई गाडीतच बसलेल्या, त्या उतरल्या नाहीत. चला दुर्गा, आता जाऊया. आणि कधी येऊया?
6 वाजता.
6 वाजता. चला.